Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दै.परतगंगा व दै.ग्रामदेवतेचे संपादक श्री.सखाराम जाधव यांना आदर्श संपादक पुरस्कार जाहीर. कोल्हापूर राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्र आणि जागरूक नागरिक सेवा संस्था महाराष्ट्र यांच्या वतीने उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. या वर्षीचा 2024चा राज्यस्तरीय आदर्श संपादक म्हणून दै.परतगंगा व दै.ग्रामदेवताचे संपादक श्री.सखाराम जाधव यांना जाहीर झाला असून त्यांच्यावर सर्व स्तरावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. हा वितरण सोहळा कोल्हापूर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत होणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष सुरेश केसरकर यांनी माहिती दिली. यावेळी अनिता काळे, रुपाली निकम, संजय सासने, संभाजी थोरात, शिवाजी चौगले, महादेव शक्के, भगवान माने आणि श्रीकांत माजगावकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. पुरस्कार प्राप्त पुरस्कर्ते यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. न्यूज चॅनल नेटवर्कसह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.